भारताची अर्थव्यवस्था ही मृत अर्थव्यवस्था आहे असं म्हणत ट्रम्प सरकारने भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावलाय. दररोज ह्या टॅरिफ संदर्भात वेगवेगळे मतं मांडत ट्रम्प भारतावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत, पण भारतही त्याला न जुमानता प्रत्युत्तर देत आहे. तरी सुद्धा जर ट्रम्प यांची धमकी सत्यात उतरली तर काय होईल? हे टॅरिफ म्हणजे नेमकं काय? या टॅरिफ पुराणाचा घटनाक्रम नेमका काय होता? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh डिजिटल. तर सगळ्यात आधी हे टॅरिफ म्हणजे काय ते समजून घेऊयात. तर टॅरिफ हा आयात केलेल्या वस्तूंवर लावला जाणारा कर आहे. जेव्हा एखादा देश दुसऱ्या देशाकडून वस्तू आयात करतो तेव्हा त्या वस्तूंवर सरकार अतिरिक्त कर आकारते. यामुळे आयात वस्तू महाग होतात आणि स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन मिळतं. donald trump यांनी सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून भारत आणि ब्राझीलच्या वस्तूंवर पन्नास टक्के टॅरिफ लावलाय. ही मुदत अजूनही वाढत जाणार आहे. याचा अर्थ भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तूंवर आता पन्नास टक्के जास्त कर भरावा लागेल, ज्यामुळे त्या वस्तू अमेरिकन बाजारात महाग होतील आणि त्यांची मागणी कमी होऊ शकते. बरं, ट्रम्प यांचा हे टॅरिफ लावण्यामागचा हेतू काय ते समजून घेऊयात. तर ट्रम्प यांच्या या निर्णयामागं अनेक कारण आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे भारताचे रशियाशी असलेले संबंध. भारत रशियाकडून मोठ्या प्रमाणात खनिज तेल आणि शस्त्रास्त्रे खरेदी करत असतो. यामुळे ट्रम्प नाराज आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता या आयात आणि निर्यातीमुळे भारताला मोठा नफा मिळतो आणि रशियाला आर्थिक बळ मिळतं आणि हेच अमेरिकेला नकोय. दुसरं कारण म्हणजे डॉलरचं वर्चस्व. ब्रिक्स देश म्हणजेच भारत, रशिया, चीन, ब्राझील हे देश आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत. यामुळं या प्रत्येक देशाचं चलन दिवसेंदिवस महागत चाललंय. त्यामुळे डॉलरचे जागतिक वर्चस्व आता कमी होण्याची भीती ट्रम्प यांना वाटते. तिसरं कारण म्हणजे अमेरिकन उद्योगांचे संरक्षण. टॅरिफ लावून ट्रम्प अमेरिकेत असलेल्या उद्योगांना परदेशी उद्योगांच्या स्पर्धेपासून वाचवण्यासाठी टॅरिफ लावत आहेत असं काहींचं मत आहे. यामुळे आयात वस्तू महाग होतील आणि स्थानिक वस्तू विकल्या जातील असं त्यांना वाटतं. चौथं कारण म्हणजे राजकीय दबाव. ट्रम्प यांच्या मते त्यांनी भारत आणि पाकिस्तानमधील तणाव कमी करण्यासाठी भारतावर टॅरिफ लावल्याचा दावा केलाय. हा टॅरिफ त्यांच्या लिबरेशन डे धोरणाचा भाग आहे, ज्यामध्ये पंच्याण्णव देशांवर दहा ते चौदा टक्के टॅरिफ लावले गेले. बरं, जर दोन देशातला तणाव कमी करण्यासाठी टॅरिफ लावला जातोय तर मग इस्रायलवर टॅरिफ का लावला जात नाहीये हा प्रश्न इथं सगळ्यांनाच पडलाय. आता पाहूया या टॅरिफ पुराणाचा घटनाक्रम. तर तीस जुलै दोन हजार पंचवीस ला ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केली. रशियाकडून तेल आणि शस्त्रास्त्र खरेदीमुळे भारतावर पेनल्टी जाहीर केली हे कारण त्यांनी दिलं.
तर सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ट्रम्प यांनी टॅरिफ पंचवीस टक्क्यावरून पन्नास टक्के केला. हा टॅरिफ सात ऑगस्ट पासून लागू होणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. नंतर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी भेट घेतली. भारताने रशियाशी संरक्षण आणि आर्थिक सहकार्य कायम ठेवण्याचा निर्णय घेतलाय. तर नंतर भारत आणि चीनचा संपर्क झाला. भारत आणि चीन यांच्यात आर्थिक सहकार्य वाढवण्याच्या चर्चा सुरू आहेत. पंतप्रधान मोदींची चीन भेट आणि पुतीन यांची भारत भेट यामुळे नवीन जागतिक गणितं तयार होत आहेत. नंतर पन्नास टक्के टॅरिफ लावलेल्या ब्राझीलची भूमिका समोर आली. ब्राझीलने ट्रम्प यांच्याशी चर्चा न करण्याचा निर्णय घेतला आणि भारत व चीन यांच्याशी सहकार्य वाढवण्यावर भर दिलाय. आता हे सगळं सुरू असताना या टॅरिफचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आर्थिक नुकसान जर पाहायचं झालं तर भारताने दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये अमेरिकेला शहाऐंशी पूर्णांक पाच अब्ज डॉलरची निर्यात केली. आता या पन्नास टक्के टॅरिफमुळे चौसष्ट अब्ज डॉलरच्या निर्यातीवर परिणाम होईल आणि याचा सर्वाधिक फटका खालील क्षेत्रांना म्हणजेच छोट्या मोठ्या उद्योगांना बसेल, ज्यात टेक्स्टाईल मार्केटमध्ये पाच पूर्णांक नव्याण्णव अब्ज डॉलरच्या निर्यातीवर सातशे ते नऊशे मिलियन डॉलरचं नुकसान होऊ शकतं. ज्वेलरी आणि हिरे मार्केटमध्ये सहा पूर्णांक सात अब्ज डॉलरच्या निर्यातीवर एक पूर्णांक दोन ते एक पूर्णांक पाच अब्ज डॉलर एवढं नुकसान होऊ शकतं. इंजिनिअरिंग आणि ऑटो मार्केटमध्ये दोन पूर्णांक पाच ते तीन अब्ज डॉलर नुकसान होऊ शकतं. इलेक्ट्रॉनिक्स मार्केटमध्ये दोन पूर्णांक पाच अब्ज डॉलर नुकसान होऊ शकतं. या टॅरिफचा भारताच्या जी डी पीवर सुद्धा परिणाम होऊ शकतो. भारताच्या ट्रिलियन डॉलरच्या अर्थव्यवस्थेवर शून्य पूर्णांक चार ते शून्य पूर्णांक आठ टक्के इतका प्रभाव पडू शकतो. सध्या रुपया हा सत्याऐंशी पूर्णांक पंचवीस प्रति डॉलरवर आहे. टॅरिफमुळे अठ्ठ्याऐंशी ते नव्वद पर्यंत तो जाऊ शकतो. आता भारताची संभाव्य प्रतिक्रिया काय असू शकते, तर भारत या टॅरिफ हल्ल्याला समोर जाण्यासाठी कोणती रणनीती अवलंबू शकतो ते पाहू. भारत नवीन बाजारपेठा तयार करून युरोप, कॅनडा, मध्य पूर्व येथे निर्यात वाढवू शकतो. जे उत्पादन भारतात तयार होऊन अमेरिकेत निर्यात होतात त्याच उत्पादनांना अमेरिकेतच तयार करून टॅरिफ वाचवू शकतो. सोबतच आंतरराष्ट्रीय सहकार्य मिळवून रशिया, चीन आणि ब्राझील सोबत आर्थिक आणि संरक्षण सहकार्य वाढवू शकतो. आता ह्या सगळ्या झाल्या जर तरच्या गोष्टी. जागतिक राजकारणात कधी काय होईल हे काहीच सांगता येत नाही. त्यामुळं आता हे टॅरिफ पुराण कसं वळण घेईल हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि अमेरिकेच्या या भूमिकेनंतर भारत काय करू शकतो ह्यावरचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.